नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मालवणमध्ये छत्रपती शिवरायांचा जो पुतळा होता तो कोसळल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याविषयीची चर्चा सुरू झाली, संताप व्यक्त होऊ लागला. भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांनी Palghar दौऱ्यावर असताना या संदर्भात माफी मागितली आणि आपण शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होत आहोत, माफी मागत आहोत असं त्यांनी जाहीर केलं. आणि ते करत असतानाच त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचाही उल्लेख केला की एकीकडे शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर जे माफी मागतायत, माफी मागायला सांगतायत, त्याची मागणी करतायत, ते मात्र सावरकरांचा अपमान करत असतात, त्यांची बदनामी करत असतात, त्याविषयी कधी माफी मागण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला नाही. अशा पद्धतीने Narendra Modi यांनी हा उल्लेख केला होता. आणि त्यावर मग Sharad PAwar यांनी भाष्य केलेलं आहे. Sharad PAwar या संदर्भात म्हणाले की Narendra Modi यांनी छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर जी माफी मागितली त्यावेळेला सावरकरांचा उल्लेख करण्याची काय आवश्यकता होती. आणि अर्थात यापूर्वी पृथ्वीराज चव्हाण यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता, पण शरद पवारांनी मुद्दा उपस्थित करणं महत्त्वाचं आहे. त्यांनी म्हटलं की सावरकरांचा उल्लेख करण्याची काय आवश्यकता आहे, शिवरायांची आणि सावरकरांची तुलना कशी काय केली जाऊ शकते. सावरकरांनी एकंदरीतच स्वातंत्र्य चळवळीमध्ये योगदान दिलेलं आहे, त्याग केलेला आहे, हे आपण एक वेळ मान्य करू असं Sharad PAwar म्हणतायत, पण त्यांची तुलना कशी काय होऊ शकते शिवाजी महाराजांची? तर हे विधान Sharad PAwar करतायत. आणि मग त्यावेळेला प्रश्न निर्माण होतो की मुळातच Narendra Modi यांनी शिवाजी महाराज आणि सावरकर यांची कुठे तुलना केली नाही. त्यांनी फक्त एक उदाहरण दिलं की एकीकडे हा पुतळा कोसळल्यानंतर ज्या पद्धतीने विरोधी पक्ष तुटून पडलेला आहे, की महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे, शिवाजी महाराजांचा अपमान झालेला आहे, तर ती माफी मागितली पाहिजे. आणि ते संपूर्ण महाराष्ट्रभर रान उठवण्याचा प्रयत्न केला, आंदोलन केलं गेलं. मग त्याच वेळेला सावरकरांचा अपमान होत असताना ही मंडळी गप्प का बसतात, हा साधासुद्धा प्रश्न होता आणि तो योग्यही आहे आणि शरद पवारांनी तो मान्य करायला पाहिजे खरं तर. याचं कारण शरद पवारांचं स्वतःचंच एक 1989चं भाषण आजही यूट्यूबवर उपलब्ध आहे.
आम्ही त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली देतो, जेणेकरून तुम्हालाही ते पाहता येईल. शरद पवारांचं जवळपास एक 7-8 मिनिटाचं भाषण आहे, म्हणजे जे उपलब्ध आहे तेवढं तरी. त्याच्यामध्ये जे दादरला सावरकरांचं राष्ट्रीय स्मारक आहे, जी इमारत आहे, त्याचं उद्घाटन शरद पवारांनी केलेलं आहे तेव्हा ते मुख्यमंत्री असताना. आणि त्यांच्या या भाषणामधून शरद पवारांनी सावरकरांचं गुणगान गायलेलं आहे. सावरकरांची जी महती आहे ती त्यांनी सांगितलेली, आणि केवळ महती सांगितली नाही तर सावरकरांना महामानव त्यांनी म्हटलेलं आहे. आणि अर्थात ते आहेतच, पण हीच भूमिका शरद पवारांची होती.
परंतु लोकमान्यांच्या आणि महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये जो चाललेला जंग होता त्याला एक मोलाची शक्ती देण्याच्या संदर्भातलं काम सावरकरांच्या विचारसरणीमधून, सशस्त्र क्रांतीच्या विचारसरणीमधून निश्चितपणानं झालं. ही गोष्ट तुम्हाला मला आज या ठिकाणी मान्य करावी लागेल.
सावरकरांचं हिंदुत्व कसं वेगळं आहे, टिळक आणि महात्मा गांधी यांनी जी स्वातंत्र्य चळवळ सुरू केली त्याला सशस्त्र क्रांतीची जोड ही सावरकरांनी दिली आणि त्याला एक आणखी बळ दिलं, असं कोण म्हणतायत? शरद पवार म्हणतायत. विज्ञानवादी होते Savarkar, सावरकरांचं हिंदुत्व वेगळं होतं, व्यापक होतं. अशी सगळी स्तुती सुमनं ही शरद पवारांनी उधळलेली आहेत सावरकरांवर. सावरकरांचं कौतुक केलेलं आहे, त्यांची प्रशंसा केलेली आहे आणि त्यांचं स्मारक उभं केलं जातंय महाराष्ट्रात, ही केवढी मोठी गोष्ट आहे हे सुद्धा ते सांगतायत. आणि मुख्य म्हणजे दादरला समुद्रकिनारी हे स्मारक उभं राहिले त्याचाही ते उल्लेख करतात. सागरा प्राण तळमळला ही जी काव्यपंक्ती आहे ती सावरकरांनी लिहिली आणि त्याच ठिकाणी त्यांचं सागराच्या किनारी स्मारक होते. हा चांगला योगायोग आहे असं स्वतः कोण म्हणतायत? शरद पवार म्हणतायत. मग शरद पवारांना या महामानवाची जी काही बदनामी महाराष्ट्रामध्ये होते गेली अनेक वर्ष, त्याविषयी काही बोलावंसं का वाटत नाही? छत्रपती शिवरायांचा अपमान झाला पुतळा कोसळल्यानंतर तर अनेकांना वाटतंय, तो संताप आहेत सगळ्यांच्या मनामध्ये, सर्वसामान्य माणसाच्याही मनामध्ये की हा पुतळा कसा कोसळला. ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं, ज्यांनी महाराष्ट्रातल्या Marathi माणसाला आत्मविश्वास दिला, अशा शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो कसा, हा राग प्रत्येकालाच आहे. पण मग तोच राग सावरकरांबद्दल का असू नये? स्वतः शरद पवारांच्याच पक्षातले अनेक नेते, कार्यकर्ते हे रोज सावरकरांची बदनामी करत असतात, त्यांच्या त्यागावर प्रश्न उपस्थित करत असतात, त्यांना माफीवीर म्हणत असतात. शरद पवारांनी त्या भाषणामध्ये 1989च्या स्पष्टपणे सांगितलं सावरकरांचा त्याग केवढा आहे.
आणि तो आहे ना त्याग. इतकी वर्ष त्या काळ्या पाण्याची शिक्षा भोगताना हातापायामध्ये बेड्या आहेत, साखळदंड आहेत, हे सगळं कोणी सहन केलं असतं? कोणी मृत्यू पत्करला असता, इतकी वाईट अवस्था सावरकरांची होती. पण त्या परिस्थितीतही ते राहिलेले आहेत तुरुंगामध्ये. कोणत्याही प्रकारच्या सुविधा नव्हत्या, ज्या अन्य जे स्वातंत्र्य चळवळीतले अनेक नेते होते ज्यांना मिळत होती ही सुविधा इंग्रजांकडून, तशी सुविधा सावरकरांना मिळत नव्हती. मग हा जो त्याग आहे तो केवळ त्यांनी केलेला त्याग नाही, त्यांनी त्यासाठी आपलं कुटुंब जे आहे त्याचाही त्याग केलेला आहे. इतका सगळा त्याग केलेल्या व्यक्तीचा जर अपमान राहुल गांधींसारखे अपरिपक्व नेते करत असतील महाराष्ट्रात येऊन ते सुद्धा, तर त्याविषयी शरद पवारांनी बोलायला नको आणि त्यांनी बोललंच पाहिजे. बाकीचे ठीक आहे, भाजपचे कार्यकर्ते बोलतील, नेते बोलतील, कारण ते तर Savarkar भक्त आहेतच. पण ही बाब स्वतः शरद पवारांनी बोलली पाहिजे, कारण शरद पवारांनीच ही भूमिका व्यक्त केलेली आहे की Savarkar महामानव आहेत, ते महान क्रांतिकारक आहेत. मग एक तर शरद पवारांनी सांगावं की आधीचे शरद पवार खरे की आत्ताचे शरद पवार खरे, त्यांची तरी तुलना करा. मग शरद पवारांनीच करावी की आधीचे शरद पवार योग्य होते की आत्ताचे शरद पवार योग्य आहेत, आणि मग कोणते Savarkar खरे आहेत ते स्वतः शरद पवारांनी सांगावं. तेव्हा ही जी दुटप्पी भूमिका याच्यातून स्पष्ट होते. नरेंद्र मोदींनी तुलना केलेलीच नाहीये, पण निदान Narendra modi हे शिवाजी महाराजांचं नेहमीच त्यांची प्रशंसा करतात, त्यांचा जय जयकार महाराष्ट्रात आल्यावर करतात, रायगडावर जाऊन त्यांचं दर्शन घेतात, पंतप्रधान होण्याच्या आधी सुद्धा आणि पंतप्रधान झाल्यावर सुद्धा सिंधुदुर्ग या ठिकाणी जाऊन तिथे पुतळा सुद्धा उभारतात, जो कोणी उभारलेला नाही यापूर्वी. नौदलाच्या ध्वजावर चिन्ह, राजमुद्रेचा आकार जो आहे त्याचं चिन्ह तिथे प्रस्थापित केलं जातं. हे कोणी मोदींनी केलं. मोदी आधी द्वेष करत होते का शिवाजी महाराजांचा? तर नव्हते, ते आधीपासूनच शिवभक्त आहेत हे त्यांनी वारंवार दाखवलेलं आहे आणि ती भूमिका त्यांची कायम आहे. ते Savarkar भक्त आहेत, ती सुद्धा भूमिका कायम आहे त्यांची. पण शरद पवारांची भूमिका काय होती? ती 89ला जी भूमिका होती ती आज राहिलेली नाही. नाहीतर मग निदान त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना झापलं असतं की ही बदनामी बंद करा सावरकरांची. Savarkar हे महामानव आहेत, महाराष्ट्रातले महान क्रांतिकारक आहेत, आणि हे सांगायलाच पाहिजे की एवढा त्याग, 11 वर्ष जी व्यक्ती अशा तुरुंगवासाची शिक्षा भोगते, अत्यंत हाल अपेष्टा सहन करते, हा त्याग कोणतरी करायला तयार आहे का आत्ताच्या व्यक्ती, आत्ताच्या तुमच्या पक्षापैकी एखादा कार्यकर्ता तरी?
त्याविषयी बोललं पाहिजे होतं. यात शिवाजी महाराजांना जाणता राजा ही उपाधी जी आहे ती समर्थ रामदासांनी दिलेली आहे. तीच उपाधी अनेक कार्यकर्ते शरद पवारांच्या पक्षातले हे शरद पवारांना देत असतात, बॅनरवर लिहित असतात जाणता राजा. मग ती तुलना शरद पवारांना कशी काय चालू शकते? त्याविषयी शरद पवारांनी झापलं पाहिजे आपल्या कार्यकर्त्यांना की जाणता राजा ही उपाधी मला देऊ नका. तो जाणता राजा एक आहे आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्याच्या पलीकडे कोणी जाणता राजा असू शकत नाही. पण तेव्हाही शरद पवार गप्पच बसतात. मग अशा वेळेला नेमकी शरद पवारांची भूमिका कोणती, कोणते शरद पवार खरे? Savarkar आणि शिवाजी महाराजांची तुलना होतच नाहीये. कोणी शिवाजी महाराजांची कोणाशीच तुलना करू शकत नाही आणि सावरकरांची तुलना कोणाशी होणार नाही. प्रत्येकाचं स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. पण शरद पवार कोणते खरे? 1989 मधले शरद पवार मुख्यमंत्री बनलेले आणि सावरकरांच्या राष्ट्रीय स्मारकाचं उद्घाटन करणारे, त्यांची महती सांगणारे शरद पवार खरे की आत्ताचे शरद पवार खरे? जे म्हणतायत तो त्याग आम्ही मान्य करू, तो मान्य केलाच पाहिजे कारण तेच वास्तव आहे. तेव्हा याचा विचार आपल्याला करावा लागेल. शरद पवारांनी हे सांगावं. केवळ आता भूमिका बदलली मतं मिळवण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये विनाकारण पुरोगामी काहीतरी एक विचारसरणी आणण्याचा जो अट्टहास आहे त्याच्यातून हे सगळे नवीन विचार आलेले आहेत, नवीन भूमिका आलेली आहे. Sharad पवार हे स्वतःच आपली भूमिका विसरलेले आहेत 1989ची आणि आता नवीन भूमिका मांडतायत. त्यामुळे तुलना शिवाजी महाराज आणि सावरकरांची होत नाहीये, ती करताही कामा नये, कोणी करतही नाहीये. पण शरद पवारांची तुलना मात्र आपल्याला करावी लागेल. 1989चे शरद पवार आणि 2024चे शरद पवार. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.